वसमत तालुक्यातील शिवपुरी बालाजी मंदिर येथून मोटारसायकल रॅली काढत आमदार राजूभैया नवघरे यांच्या समवेत शेकडो कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने आसेगाव येथील जैन मंदिरात बैठकीसाठी पोहोचले.
स्टेटस ठेवायलेत म्हणून तुम्हाला तुमच्या पोराला दाबायलेत, काही लोक तुम्हाला उसाच्या बाबतीमध्ये दाबायलेत. पूर्णा सहकारी साखर कारखाना मया शेतामध्ये आहे, कोणाला भ्यायची गरज नाही. दोनशे गावातील शेतकऱ्याची जबाबदारी मी आजपासून घेतो. तुम्ही आमचं प्रेम पाहिले, तुम्ही आमची दुश्मनी बघा. राजू नवघरेच्या चार पिढीला लोक ओळखीतात. माझं रक्ताचं नातं तुमच्या सोबत आहे. त्यामुळे तुम्ही कुठून आले, काय केलंय, तुमचा इतिहास जर काढला तर तुम्हाला इथून पळून जायची येईल. तुम्ही आज आणि तुम्ही असा दाब दडप करायचा प्रयत्न काही नाही करायचा नाही. काही मंडळी तुमच्या इथल्या लोकांना खुश करायसाठी म्हणले की दोन वर्षामध्ये राजू नवघरे कुठे दिसले? बहुजन समाजाचे माणसं माझ्यासोबत आहेत, एखादा पांढऱ्या कपड्यावाला नेता माझ्यासोबत नसेल, पण सामान्य माणूस माझ्यासोबत आहे. आणि याच्या जीवावर मी तुम्हाला सांगतोय तिथं की बाबा तुम्ही आज शिंदे सेनेवाले इथं केवळ तुम्ही बसतात, भाजपची काही मंडळी बसतात, पण मी सांगतो मी राजकारण करणारा माणूस नाही. कधी ह्या या पक्षाचा हा या कोणातरी विचाराचा तुम्ही बघितलं असेल की इथलेच लोक ते तुमच्या संग बी राहत होते, ते कोण्या पद्धतीने काम करत होते आणि त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. कोणताही भेदभाव करणारे कार्यकर्ते आम्ही नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, या विभागातील शेतकऱ्यासाठी भविष्यात सुद्धा काम करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. तुम्ही सगळ्यांनी आमचे विचार ऐकून घेतले.